जय महाराष्ट्र मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महानगराध्यक्ष मनीषा पाटील आज आम्ही हे निवेदन कल्याण व ठाणे संदर्भात जे गोळीबार झालेला आहे हा गोळीबार एका भाजपच्या आमदार गणपत गायकवाड यांनी ही गोळीबार केलेली आहे आणि जी गोळीबार झालेली आहे ते शिंदे गटाचे माजी नगरसेवक आहेत गायकवाड त्यांना या सहा गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला पण त्यांची प्रकृती आता चिंताजनक आहे आम्ही निवेदन दिलेले आहे त्या निवेदनमध्ये आमदार खासदार हे कार्यकर्त्यांचे छत्र आणि कवच असतं आणि हे जर आमदार खासदार अशा पदाचा दुरुपयोग करत असतील आणि गोळ्या झाडून लोकांना जेवे मारत असतील तर अशा आमदारांना कोर्टाचे म्हणजे कोर्टाने असे कडक निर्देश काढायला पाहिजे की त्याला आमदारकीसुद्धा भेटायला नको पाहिजे आणि आता त्याची आमदारकीसुद्धा रद्द करायला पाहिजे आणि ज्यांच्या ज्यांच्या त्या आमदारांवर हात आहे जे गृहमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीसुद्धा हे गांभीर्याने ही दखल घेतली पाहिजे या विषयाची आणि जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी हा राजीनामा त्यांनी देऊन टाकायला पाहिजे आमचे बाळासाहेब ठाकरे स्वर्गवाशी व आनंदी साहेब हे जेव्हा होते तेव्हा शिवसैनिकांना एकही त्यांच्या केसला धक्का लागला नाही बाबरी मस्जिद पाडतानासुद्धा शिवसैनिक हे जिद्दीने त्यांनी शि बाबी मस्जिद पाडलेली होती तेव्हा सुद्धा शिवसैनिकांना थोडंसंही धक्का लागला नाही आणि आता शिवसेना ही का ती इकडे का तिकडे शिंदेसाहेबांनीसुद्धा दखल घ्यायला पाहिजे शिवसेनेची धुरा सांभाळलेली आहे तर शिवसैनिकांना धक्का लागायला नको यांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही सगळी महिला आघाडी शिवसेना आम्ही निवेदन देत आहे आणि ज्यांनी गणेश गायकवाड यांनी आमदारांनी जर गोळीबार केलेली आहे त्यांना आमदारकी रद्द करावी आणि त्यांना येथून भाजपदा हकालपट्टी करावी आता